वाहन चोरी व मोबाईल चोरी करणारा गुन्हेगार येरवडा तपास पथकाकडून जेरबंद. येरवडा परिसरात वडगाव शेरी येथे मोटारसायकल चोरी करणारे दोन इसम थांबलेले आहेत, अशी बातमी तपास पथकाचे अंमलदार अश्विन देठे व प्रशांत कांबळे यांना मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक, येरवडा पोलीस स्टेशन यांना कळविल्याने त्यांनी मिळालेली माहितीवरून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अंकुश डोंबाळे व अंमलदार यांनी तेथे जाऊन संशयित इसमास पळून जात असताना अतिशय शिताफीने पकडले. आरोपी हा राहणार मुंढवा, पुणे व एक विधिसंघर्षित बालक असे असल्याचे सांगितले. सदर इसमाचे ताब्यात एक होंडा ॲक्टिवा मोटार सायकल मिळून आल्याने त्याबाबत अधिक चौकशी करता सदर गाडी त्यांनी वडगाव शेरी येथून चोरी केल्याचे कबूल केले आहे. असे एकूण तीन गुन्ह्यातील मिळून तीन मोटारसायकल व एक मोबाईल असा एकूण 1,05,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करून एकूण तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. पुणे शहरातील बातम्या पाहण्यासाठी RB marathi news सबस्क्राईब करायला विसरू नका.